हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिकाच रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत अख्ख्या चण्याची भाजी कशी करायची ते. पहा, अगदी छान होते आणि मस्तही लागते खायला, एकदम रेस्टॉरंटसारखे होते. घरच्या घरीच कमी साहित्यामध्येच बनवणार आहोत बनवणार आहोत आपण. मी रात्री चणे मुरू घातले होते. हे पहा, आपले चणे छान मुरलेले आहेत. मी पाणी पण याच्यातलं पूर्ण ओतून घेतलेलं आहे. एक टोमॅटो किसून घेतला, एक कांदा आणि थोडे लसणाची वाल्याची पेस्ट करून घेतली आणि थोडा कढीपत्ता घेतलेला आहे. मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. हे पहा, आपलं तेल पण आता गरम झालेलं आहे. मी मोहऱ्या घालून घेते. हे पहा, मी मोहऱ्या जिरं तडतडून घेते छान. त्यानंतर आपण आता कढीपत्त्याची पाने घालू, लसणाची वाल्याची पेस्ट घालून घेऊ. त्यानंतर कांदा घालू. कांद्याची पेस्ट आपल्याला छान लाल होईपर्यंत तळून घ्यायची आहे, कारण की काय होतं, कांदा आपला पांढरा दिसला ते कच्चा राहतो. लालसर भाजून घ्यायचा म्हणजे छान भाजल्या जातं. हे पहा, मी कांदा लालसर भाजून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालू. एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच गरम मसाला, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ घालून घेऊ. हे पहा, हे मिक्स करून टोमॅटोची पण पेस्ट आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. टोमॅटोची पेस्ट मग घालून घ्यायची आपले सुके मसाले घातल्यावर, कारण की टोमॅटो काय कच्चा राहतं, कधी पण टाकलं तरी चालतंय. हे पहा, ही छान पेस्ट आपली आता परतून घ्यायची. पहा, तेल पण सोडते जरा जरा. आता चणे घालू आपण याच्यामध्ये. हे पहा, चणे पण आपल्याला हे छान परतून घ्यायचे आहेत, कारण की काय होतं, मसाला हे पूर्ण त्याला चिटकते आणि छान ग्रेव्ही होती तयार. हे पहा, मी आता एक तांब्या पाणी घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जित जितकं लागते भाजी तितकं पाणी तुम्ही घालू शकता, कारण की चण्याला शिजायला पण थोडी पाणी लागते. मी शिजवून घेतलेली नाही आहेत, रात्री मुरू घातले होते तशीच आपण भाजी केलेली आहे. कोणी शिजून पण करू शकतो. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला प्लीज कमेंट करून सांगा मला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला एकदा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.